थांबा, फक्त पाच लाख रुपयाच्या गुंतवणुकीत सत्तर ते ऐंशी हजार रुपये महिना देणारा व्यवसाय तुम्हाला एका मिनिटात सांगणार आहे. मग त्यामध्ये प्रोडक्शन, वितरण, विक्री आणि मार्केटिंग या चार मुद्द्यासह सविस्तर माहिती फक्त एका मिनिटात. हा व्यवसाय आहे टिश्यू पेपर तयार करण्याचा. ही जी तुम्हाला समोर मशीन दिसती का, यामध्ये तीन प्रकारचे टिश्यू पेपर तयार होतात, ज्यामध्ये hard tissue paper, semi hard tissue paper आणि सॉफ्ट टिश्यू पेपर. या छोट्या बॉक्समध्ये चाळीस टिश्यू पेपर असतात आणि या दहा बॉक्सचा मिळून हा एक मोठा बॉक्स होतो. आणि या मशीनच्या माध्यमातून एका दिवसात जवळपास अडीचशे बॉक्स तुम्ही प्रोडक्शन करू शकता. आता हा टिश्यू पेपर नेमका कसा तयार होतो सुरुवात सांगतो. या जागेवर तुम्हाला एक्क्याऐंशी किलोचा जो हा रोल आहे तो इथं रोल लावला जातो. हा रोल बिंगत असताना या जागेवर येतो. इथं काम असतं की गुड्या वगैरे पडलेला रोल इथं प्लेन केला जातो आणि जसा समोर आला इथं तुम्हाला एक विशिष्ट रोल रोलर दिसतंय, ज्यामध्ये प्लेन टिश्यू पेपरला डिझाईन तयार केली जाते. डिझाईन तयार झालेला पेपर या जागेवर फोल्ड होतो. फोल्ड झाल्यानंतर या जागेवर येतो. याला म्हणतात एम्बोसी युनिट. यामध्ये पेपर विशिष्ट ठिकाणी त्याला दोन भाग केले जातात किंवा त्याच्या घोड्या केल्या जातात. आणि जेव्हा तुम्ही या जागेवर येतात का, इथं पेपर कट केला जातो आणि कट केलेला पेपर अशा ठिकाणी चाळीस चाळीसचे असे त्याचे बंडल होऊन विशिष्ट प्रकारात ते वेगवेगळे होतात. आता ते चाळीसचा बंडल ज्या टायमाला आपण इथून उचलतो तर या मेन कापडाच्या छोट्या पिशवीत त्याला पॅक केलं जातं आणि इथं पॅक केल्यानंतर या जागेवर इथं पॅकिंग केलं जातं की दहा दहा बॉक्सची मोठा बॉक्स, जसा तुम्ही हा बॉक्स बघितलाय अशा पद्धतीत ह्याची पॅकिंग असते आणि साधी आणि सोपी प्रोसेस असते. आता ही मशीन चलती सिंगल फेसवर, ह्याला थ्री फेजची गरज नाही. आता पाहू आपण याची मार्केटिंग. मार्केटिंग म्हणजे तुमच्या परिसरात जे जे मोठे हॉटेल्स आहेत, खानावळी आहेत किंवा ज्या ज्या जागेवर टिश्यू पेपर वापरला जातो त्याच ठिकाणी तुम्हाला ह्या टिश्यू पेपर विकायचा आहे, जे की तुमच्या शहराच्या अगदी दहा ते पंधरा किलोमीटरच्या परिसरामध्ये असणार आहे. शहरात, खेड्यात अगदी कोणत्याही जागेवर तुम्ही हा व्यवसाय अगदी सहज सुरू करू शकता. आणि या व्यवसायाच्या माध्यमातून तुम्ही महिन्याकाठचं महिन्याकाठी जर उत्पन्न म्हणत असाल तर टाकून दिलं तर सत्तर हजार ते ऐंशी हजार, जर तुम्ही ह्याच्यात प्रोग्रेस केली तर एक लाखापेक्षा जास्त या व्यवसायातलं उत्पन्न कुठं गेलं नाही. मशीनचे प्रकार, कोणती मशीन घेतली पाहिजे, रॉ मटेरियल कुठून आणि कसं घेतलं पाहिजे, या सर्व माहितीसाठी कॅप्शनमध्ये श्रीराम इंडस्ट्रीज यांचा नंबर दिलेला आहे, त्यावर फोन करा आणि संपूर्ण माहिती मिळवा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की लिहा.